माताराम वंदना फडके, वयवर्ष बावन्न, नुकत्याच तीन हजार शंभर किलोमीटर चालून Narmada Parikrama करून आल्या. अकरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस या दिवशी सुरुवात करून एकशे सव्वीस दिवसात त्यांनी ही parikrama विनाव्यत्यय पार पाडली. नुसती पार पाडली एवढंच नव्हे, तर अतिशय मजेत पार पाडली. इतकी की परतताना त्यांना हुरहुर वाटत होती की उद्यापासून या मजेला आपण मुकणार आहोत. नर्मदा परिक्रमेतल्या त्यांच्या अनुभवांसाठी हा वार्तालाप. हे ऐकून नवीन परिक्रमावासियांना स्फूर्ती व मार्गदर्शन मिळेल. चला तर मग आपण त्यांना प्रश्न विचारू व त्या उत्तर देतील.
नर्मदा परिक्रमेला जावं असं तुम्हाला का आणि कधी वाटलं?
तसं गेली दहा वर्ष माझ्या मनात हा विचार घोळत होता. प्रतिभा चितळे यांचे परिक्रमेचे अनुभव मी यूट्यूबवर पाहत असे आणि आपणही असा का करू नये असं मला वाटत असे. अखेरीस आपल्या सांसारिक जबाबदाऱ्या बऱ्यापैकी पार पाडल्यानंतर हे धाडस करावं असं सर्वानुमते ठरलं. मग मुलाचं लग्न झालं, यजमानांनी चार महिने स्वावलंबनाची तयारी दर्शवली आणि मी ठरवलं की आता हीच ती वेळ आपला मनोदय पुरा करण्याची. मग त्या दृष्टीने चौकशी सुरू केली. पाच सात जणींचा ग्रुप जमला, सगळ्या मला अनोळखी होत्या. संपर्क ग्रुप बनवला आणि तयारी सुरू केली.
त्यासाठी पूर्वतयारी काय केली?
parikrama पूर्णपणे चालत करण्याचा माझा निश्चय होता. त्यामुळे बरोबर कमीत कमी ओझं असण्याची गरज होती. फक्त दोन पांढरे ड्रेस, आतले कपडे, स्लीपिंग बॅग, थोडेसे गरम कपडे, थोडीशी औषधं, सुईदोरा, पेन, डायरी, पाण्याच्या बाटल्या आणि इतर रोजच्या आवश्यक वस्तू मिळून दहा किलो वजन मला कायम बरोबर वागवायचं होतं. मुख्य म्हणजे हे वजन घेऊन चालायची सवय करायला हवी होती. मग पहिल्यांदा पंढरपूरच्या वारीला गेले, एकदा आळंदीला तर एकदा चिंचवडहून पुण्याला चालत गेले. शिवाय रोज पाच सहा किलोमीटर चालण्याचा सराव ठेवला. माझं ओळखपत्र म्हणून आधार कार्ड आणि आमच्या भागातल्या नगरसेवकाकडून एक प्रमाणपत्र घेतलं.
Narmada Parikrama म्हणजे काय आणि तुम्ही ती कोणत्या मार्गाने केली आहे?
Narmada Parikrama म्हणजे नर्मदेला प्रदक्षिणा. मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या तीन राज्यातून ही प्रदक्षिणेची वाट जाते. नर्मदा नदीच्या एका किनाऱ्यावरून निघायचं, नर्मदेला नेहमीच उजवीकडे ठेवून शक्यतो तिच्या कडेकडेनंच चालत राहायचं. नर्मदा जिथे समुद्राला मिळते तिथे समुद्राच्या पाण्यातून पलीकडे नर्मदेच्या दुसऱ्या तीरावर जायचं आणि नंतर उगमाला वळसा घालून जिथून निघालो त्या ठिकाणी परतायचं. या प्रदक्षिणेचं वर्तुळ पुरं करण्यासाठी उगमापासूनच सुरुवात करावी लागते असं नाही. साधारणपणे नर्मदा तीरावर असलेल्या omkareshwar आपासून सुरुवात करतात. नर्मदा कुठेही ओलांडायची नाही हा नियम मात्र कटाक्षानं पाळावा लागतो. स्वतःचं सामान स्वतःच वाहून न्यायचं, त्यासाठी कुणाचीही मदत घ्यायची नाही हेही महत्त्वाचं.
या परिक्रमेचा मार्ग खडतर असेल ना?
पण मग आपण हे धाडस करताना कधी भीती वाटली नाही?
मध्य प्रदेशातल्या omkareshwar आपासून आम्ही परिक्रमेला सुरुवात केली. तिथलं नर्मदेचं जल आम्ही बाटलीत भरून घेतलं. नर्मदेला कायम उजवीकडे ठेवून चालायचं असल्यामुळे ही पाण्याची बाटलीही कायम उजव्या हाताला ठेवायची होती. त्यातलं अर्ध पाणी नर्मदा जिथे समुद्राला मिळते त्या समुद्रात ओतून त्यात समुद्राचं पाणी भरायचं. परत amarkantak ला उगमाजवळ आल्यानंतर त्यातलं अर्ध पाणी ओतून पुन्हा बाटली भरून घ्यायची आणि अखेरीस omkareshwar ला परत आल्यावर तिथल्या पिंडीवर हे पाणी वाहायचं. एवढं झालं की परिक्रमेची सांगता झाली असं समजायचं. तर आम्ही omkareshwar आपासून परिक्रमेला सुरुवात केली. त्यानंतर शिरलो शूलपाणीच्या जंगलात. पूर्वी या जंगलात वाटमारी करणाऱ्या भिल्लांकडून धोके होते, पण तिथल्या सरकारच्या प्रयत्नाने ह्या लोकांची मानसिकता बदललेली आहे. त्यामुळे लुटमार करण्याऐवजी ही आदिवासी parikrama करणाऱ्यांना मदतच करतात. शूलपाणीच्या जंगलाला नर्मदेचं हृदय म्हणतात, त्यामुळे ते पार करून तर जावंच लागतं. हे जंगल चालत पार करायला जवळजवळ पाच दिवस लागले. त्यानंतर आम्ही पोचलो गुजरातमधल्या विमलेश्वरला. तिथे नर्मदा माई समुद्राला मिळते. या समुद्रातून होडीने तीन चार तास प्रवास करून पलीकडे पोचलो. नदी समुद्राला जिथे मिळते तिथलं पाणी थोडंसं गोडं असतं, पण नर्मदा ओलांडायची नसल्यामुळे थोडंसं दुरून म्हणजेच खाऱ्या पाण्यातून हा प्रवास होतो. हे गाव म्हणजे भरूच जवळचं मिठी तलाई. त्यानंतर गरुडेश्वर, कोटेश्वर, अहल्याबाईंचं महेश्वर करीत करीत लक्कडकोटचं जंगल पार केलं. मग आला नेमावर, नर्मदामाईचं नाभिस्थान. तिथून मध्य प्रदेशातल्या amarkantak ला पोहोचलो. इथे नर्मदामाईचा उगम होतो. या उगमस्थानाला वळसा घालून माई की बगिया इथे पोहोचलो. इतर अनेक देवालयात जाऊन दर्शन घेतलं, मात्र amarkantak च्या देवळात प्रवेश करायचा नव्हता, कारण हे देऊळ आहे नदीच्या पात्रात. तिथे गेलं की परत नदी ओलांडली असं होईल म्हणून.
तुमचा साधारण दिनक्रम काय होता?
सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चालायचं हा मुख्य कार्यक्रम. त्यासाठी पहाटे चार साडेचारला उठायचं, शरीराच्या नैसर्गिक मागण्या पुऱ्या करून नर्मदेच्या किंवा मिळेल त्या गार पाण्यानं स्नान, मग नर्मदा मैयाची पूजा झाल्यावर पुढे कूच करायचं. वाटेत कुठेतरी थांबून नाश्ता झाला की पुन्हा चालायला सुरुवात. ते जेवणाची वेळ होईपर्यंत चालत राहायचं. जेवणानंतर परत निघायचं ते जवळजवळ सूर्य बुडेपर्यंत. मग पुन्हा नर्मदामाईची पूजा, जेवण आणि जिथे जागा मिळेल तिथे आपली पथारी पसरून झोपेच्या अधीन व्हायचं. हा आमचा दिनक्रम. साधारणपणे आमचा पाच सहा माणसांचा ग्रुप असायचा, पण दरवेळी तीच माणसं असतील असं नाही, कारण इथे चालताना कुणी कुणासाठी थांबत नाही. चालण्याचा वेग कमी जास्त असतो, कुणाची तब्येत बिघडते, त्यामुळे सुरुवातीला बरोबर असलेल्या सख्या नंतर पांगल्या. जे बरोबर असतील ते सहप्रवासी असणार. parikrama हाच एक समान धागा. या वाटेवर लहान सहान खूप आश्रम आहेत. कुठल्याही आश्रमात गेलं की तिथे आपलं नाव, पत्ता यांची नोंद करायची आणि आपल्या डायरीत त्यांचा शिक्का मारून घ्यायचा. त्याचं एक कारण म्हणजे आपण कुठे कुठे राहिलो याची आपल्याला आठवण राहील. दुसरा कारण जरा वेगळा आहे. हल्ली मोबाईलची सोय असल्यामुळे कुठूनही कसाही संपर्क होऊ शकतो, पण पूर्वी परिक्रमेतल्या माणसाचं काय झालं हे घरच्या माणसांना कळणं कठीण होतं. परिक्रमेच्या मार्गावर असलेल्या या नोंदींमुळे त्या व्यक्तीचा माग काढणं सहज शक्य होतं.
या आश्रमात परिक्रमावासियांची जेवणाची, राहण्याची सोय सहज होत असते. कुणीही कधीही येत असतात. तिथली एक गमतीदार प्रथा सांगते. आपण तिथे पोचलो की तिथला माणूस तुम्हाला सांगतो, माताराम आपला आसन लगाइये. म्हणजे तुमची पथारी तिथल्या एखाद्या जागी तुम्ही पसरायची. एकदा ती पसरली की तुमची जागा पक्की. त्यानंतर येणारा माणूस ती जागा मागू शकणार नाही. अर्थात ही जागा औटघटकीची असते. जेवणापुरता तास दोन तास किंवा रात्री झोपण्यापुरती ही जागा वापरायची असते. काही आश्रमात कोरडा शिदा देण्याची सोय असते. तो मिळाला की तीन दगडांची चूल पेटवून तिथे असतील तितक्या माणसांसाठी सर्वांनी मिळून स्वयंपाक करायचा, जेवायचं, भांडी घासून सगळं आवरून पुढच्या मुक्कामासाठी निघायचं.
म्हणजे चालताना तुमच्याबरोबर कुणी असेलच असं नाही. मग रस्ता कसा सापडायचा?
तसं कोणीतरी मागेपुढे असायचंच. बहुधा पाच सहा जण तरी मागेपुढे असायचेच. इतक्या चार महिन्यात मी फक्त अर्धा दिवस एकटेच चालत होते. चालताना एकतर नामस्मरण करीत राहायचं, नाहीतर मनात विचार तर येतातच. तशी वाटेत लागणाऱ्या गावांची यादी माझ्याकडे होती. तरीही रस्ता चुकण्याची धास्ती होती. अशावेळी नुसता नर्मदे हरचा गजर केला की आजूबाजूला जे कोण असेल ते तुमच्या मदतीला धावून येतात असं ऐकलं होतं आणि ते पूर्णपणे खरंही होतं. एकदा मी चालता चालता बरीच पुढे गेले. पुढे रस्ता दिसेना. मग नर्मदे हरचा घोष सुरू केला. कुठून तरी एकजण धावत आला आणि मला रस्ता सापडला. तसंच एखाद्याला घरी निरोप द्यायचा आहे पण फोन चालत नाही, तर तुम्ही कुठल्याही येणाऱ्या जाणाऱ्याला फोन करायला सांगितलं तर तो काहीही करून आवर्जून केला जाईल हे नक्की.
नर्मदेची पूजा, गार पाण्याने स्नान, चालणं हे मी समजू शकते. पण नाश्ता, जेवण, चहा बद्दल तुम्ही असं सांगताय की जशी काही ठिकठिकाणी तुमची सोय आधीच कुणीतरी करून ठेवली होती.
नर्मदे परिक्रमेतला तोच तर अनुभव विशेष सांगण्यासारखा आहे. साधारणपणे आपण कुठेही ट्रिपला गेलो की हॉटेलमधला मुक्काम, जेवण खाणं यांची सोय आगाऊ करावी लागते. शिवाय जवळ पैसे बाळगावे लागतात. याउलट परिक्रमेतली पहिली गोष्ट म्हणजे परिक्रमावासी स्वतःजवळ पैसे बाळगत नाही. वाटेत जे कुणी खायला देईल त्यावरच त्याने गुजराण करायची, हा नियम. नर्मदेच्या परिसरातल्या सगळ्या गावागावातून राहणाऱ्या तमाम जनतेच्या मनात नर्मदा माई आणि तिचे परिक्रमावासी यांच्याबद्दल इतकी आदरभावना आणि प्रेम आहे की parikrama करणाऱ्याला ते आपल्या घासातला घास काढून देतात. याचा पुरेपूर प्रत्यय मला आला. परिक्रमावासींचा एक ठराविक पोशाख असतो. तो पाहिला की लहान थोर सगळे त्यांच्या पाया पडतात. त्यांना आग्रहाने घरी नेतात, राहायला जागा देतात, प्रेमाने खाऊ घालतात, त्यांची सेवा करायला तत्पर असतात. या चार महिन्यांच्या काळातल्या माझ्या प्रवासात एकदाही असं घडलं नाही की मला चहा, जेवण, नाश्ता मिळाला नाही.
उलट गेल्या दोन चार वर्षात खाल्ली नसतील इतकी श्रीखंड, बासुंदी, खीर, गुलाबजाम अशा प्रकारची पक्वान्न मी या काळात खाल्ली. हॉटेलमध्ये खाल्लं तर मालक पैसे नाकारायचा. डेअरीतनं दूध घेतलं तर डेअरीवाला पैसे घ्यायचा नाही. का? तर आम्ही parikrama म्हणजे नर्मदा मैयाची सेवा करतोय. तिथल्या राजकारणी, सरपंच यांच्यापासून अगदी झोपडीत राहणाऱ्या गरीब माणसांपर्यंत ही भावना सारखीच होती असं मला जाणवलं. नाश्त्यासाठी बालभोग असा सुरेख शब्द मला तिथेच सापडला. तिथले स्थानिक लोक भेटले की ते पहिल्यांदा माताराम म्हणून पाया पडायचे आणि हातावर पैसे, बिस्किटांचे पुडे ठेवायचे. का? तर आम्ही parikrama करतोय, आम्ही पैसे बाळगत नाही, मग आमची खाण्यापिण्याची सोय करणं हे त्यांचं नुसतं कामच नव्हे, तर तीही नर्मदा माईची सेवाच आहे असं त्यांचा समज आहे. हा सेवाभाव शेकडो वर्षांपासून पिढ्यानपिढ्या तिथल्या गावागावातल्या लोकात मुरलेला आहे. एकदा माझ्या बोलण्यातून तिथल्या लोकांना कळलं की माझा वाढदिवस आहे. एकजण माझ्यासाठी जिलेबी घेऊन आला आणि मला आग्रहाने खाऊ घातली. त्यामुळेच मला कधी ना पोटाची पंचायत पडली ना रात्रीच्या मुक्कामाची. कधी आश्रमात, कधी एखाद्याच्या दोन खणखोलीत, कधी पत्र्याच्या शेडमध्ये तर कधी गोठ्यातही मी झोपलेली आहे. दिवसभराच्या चालण्याने झोपेची आराधना करण्याची गरजच भासत नसे. लोकांच्या निर्मळ आतिथ्यामुळे असं झोपणं माझ्यासारख्या बाईला सुरक्षित आहे की नाही अशी शंकाही कधी मनात आली नाही. धार्मिक भावनेतून निर्माण होणारं इतकं शुद्ध सामाजिक वातावरण आणखी कुठे पाहायला मिळेल की नाही अशी शंका येते. तसं पाहिलं तर कुठलीही नदी तिच्या भोवतालच्या परिसरात राहणाऱ्यांसाठी जीवनदायिनी असते. पण तिच्या काठी राहणाऱ्या लोकांमध्ये हा निरपेक्ष सेवाभाव, सचोटी आणि नीतिमत्ता असते का? मग ती नर्मदेकाठीच कुठून आली? परिक्रमेच्या वाटेवर असणाऱ्या मंदिरांना खूप मोठा इतिहास आहे, धार्मिक परंपरा आहे. मार्कंडेय ऋषींनी नर्मदा परिक्रमेची सुरुवात केली. असं म्हणतात की नऊशे नव्याण्णव लहान मोठ्या नद्या नर्मदेत सामावल्या जातात. यापैकी कुठलीही नदी न ओलांडता त्यांनी parikrama केली. त्यासाठी त्यांना तब्बल सत्तावीस वर्ष लागली. त्यानंतर नर्मदा परिक्रमेची प्रथा पडली.
जंगलातून, वाळवंटातून, उन्हात थंडीतही तुम्ही रोज सरासरी पंचवीस मैल चालत होता. त्यात एकही दिवस खंड पडला नाही. पण रोजचा मुक्काम वेगळ्या ठिकाणी, खाणंपिणं जे मिळेल ते, बरोबर ओळखीचं कुणी नाही, ठिकठिकाणी भेटतील ती माणसं, हे सगळं तुम्ही झेपवलं कशाच्या बळावर? कधी पाय दुखले, दमायला झालं, तब्येत बिघडली असं कधी झालं का?
आपण इथे शहरात चांगल्या रस्त्यांवर चालतो. चार पाच किलोमीटर म्हणजे फार झालं, लगेच दमायला होतं. तिथे तर धड रस्ताही नसायचा. कधी दगड, माती, चिखल, चढण, काटेकुटे असलेल्या रस्त्यांवर मी दिवसभर चालत असायची. हातात काठी आणि तोंडानं नामस्मरण. तुम्हाला सांगून खरं वाटायचं नाही, पण जिथे कुठे झोपले असेन तिथे पहाटे चार वाजता उठल्यावर आदल्या दिवसाचा शीण पार पळालेला असायचा.
तिथे असं म्हणतात की narmadamaiya हे सगळं आपल्याकडून करून घेते. त्याचबरोबर मला ही ऊर्जा तिथल्या निसर्गाकडूनही मिळत होती. शुद्ध हवा आणि डोळ्यात साठवून ठेवावं असं अप्रतिम निसर्ग सौंदर्य. अर्थात मी ते माझ्या कॅमेऱ्यात साठवून ठेवत होते. माझा आत्मविश्वास तर होताच, शिवाय स्थानिक लोकांचा आपलेपणा आणि सहकार्याची भावना मला अधिक बळ देत होती. आश्रमातला सेवाभाव, तिथे चालणारं अखंड रामायणाचं वाचन, सकाळी ढोल घेऊन गावातून काढलेली प्रभात फेरी यामुळेही मन प्रसन्न होत होतं. इतक्या चार महिन्यात फक्त एकदाच माझं पोट बिघडलं होतं. तेव्हा तिथल्या आश्रमातल्या बाबाजींनी मला प्रेमानं लिंबाचं सरबत दिलं. पुढे जाण्यासाठी ऊर्जा मिळाली. परिक्रमेत किंवा नंतर अनेकांच्या पायाला फोड येतात. मला तसं काहीही झालं नाही, फक्त मी घालत असलेले सँडल्स मला बदलावे लागले. माझ्या यजमानांनी मला नवे सँडल्स कुरिअरने पाठवले होते. हल्ली ही परिक्रमा थोडी बसने, थोडी चालत केली जाते. तिथली ठिकाणं बघणं हाही एक उद्देश असतो. मुख्य म्हणजे एवढं चालण्याची क्षमता नसते. त्यातही जे चालत परिक्रमा करण्याचा संकल्प करतात आणि सुरुवात करतात त्यापैकी साधारणपणे दहा टक्के ती यशस्वीरित्या पूर्ण करतात. बाकीच्यांना काही ना काही कारणाने मध्येच सोडून द्यावी लागते. मी या दहा टक्क्यात आहे याबद्दल मला निश्चित समाधान वाटतं.
नर्मदा परिक्रमेवर अनेकांनी पुस्तकं लिहिली आहेत. त्यात मारुतीचं दर्शन झालं, अश्वत्थामा भेटला, नर्मदामाई मला कन्येच्या स्वरूपात दिसली, मला हवी असलेली वस्तू अरण्यात एकदम माझ्यासमोर आली, अशा अनेक चमत्कारांचं वर्णन केलेलं असतं. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
अशा प्रकारचं काही घडेल असं मला जाण्याआधी वाटत नव्हतं आणि तसा काहीही अनुभव मला आला नाही. अर्थात माझ्यासारखी एखादी बाई कसलीही भीती न बाळगता रानावनातून एकटी चालते, कुठेही बिनघोर शांत झोपू शकते, तिच्या उदरनिर्वाहाची काळजी आपोआप कुणीतरी प्रेमाने घेतं, याला आजच्या नीतिमूल्य हरवलेल्या जगात जर कोणी चमत्कार म्हणणार असेल तर माझी त्याला हरकत नाही. त्यामुळे अशा तथाकथित चमत्कारांची अपेक्षा मी कधीच ठेवली नव्हती. हा विलक्षण अनुभव मला अतिशय डोळसपणे घ्यायचा होता.
आता तुम्ही ही नर्मदा परिक्रमा यशस्वीपणे करून परत आला आहात. तुम्हाला कसं वाटतंय?
मी ठरवलं तर अशक्य वाटणारी गोष्टही करू शकते, हा आत्मविश्वास मला नक्कीच मिळाला आहे. तुम्हाला ऐकल्यावर आश्चर्य वाटेल, पण या चार महिन्यात माझं वजन चौदा किलोनी कमी झालं. तरीही मी एकदम फिट आहे. शेवटच्या दिवशीसुद्धा मी जवळजवळ सदतीस किलोमीटर चालले, माझा दहा किलोचा संसार पाठुंगळी घेऊन. दुसरी गोष्ट, चार महिने एक सॅक एवढाच माझा संसार होता आणि माझं कशा वाचून अडत नव्हतं. तेव्हा आपल्या संसारातल्या शेकडो वस्तू मला निरर्थक वाटायला लागल्या. या वस्तूंमध्ये इतकी वर्ष आपण उगीच अडकून पडत होतो असं आता मला वाटतंय. या संसारिक गोष्टींबद्दल एक प्रकारची अलिप्तपणाची भावना माझ्या मनात निर्माण झाली.
या परिक्रमेत मला जवळजवळ आठशे पन्नास लहान मोठी गावं लागली. बुवा संन्याशांपासून गावातल्या पुढाऱ्यांपर्यंत आणि श्रीमंतांपासून दरिद्री झोपडीवासियांपर्यंत लोक मला भेटले. त्यांची राहणी बघितली, त्यांचं आतिथ्य अनुभवलं. आपल्या बरोबर चालणारी, जेवणारी व्यक्ती, आपल्याला खाऊ घालणारी, आमच्या घरात राहायला या असं म्हणणारी माणसं कोण, त्यांची जात काय, त्यांची नावं काय हे जाणून घेण्याची गरजच मला कधी वाटली नाही. पण मी ज्यांच्या घरी राहिले व ज्यांनी मला चहा, नाश्ता, जेवण दिले त्यांचे ऋण मी विसरणार नाही. आणि त्यांनी देऊ कायला अन्न आणि आसरा देण्यात त्यांचा काही गैरहेतू असेल अशीही शंका मला कधी आली नाही. आपल्या नेहमीच्या जगापेक्षा हे खूप वेगळं होतं, पण ते खरं होतं, निर्मळ होतं, शुद्ध होतं. त्यामुळे आपोआपच माझी दृष्टी विशाल झाली. मध्य प्रदेशातली तरुण मंडळी त्याच मातीत राहून तिचं ऋण फेडताना मला दिसली. देशाटन केल्यामुळे शहाणपण येतं म्हणतात. माझं अनुभव विश्व मात्र यामुळे नक्कीच समृद्ध झालं.
मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन झाले असेल आणि अजून काही शंका असतील तर आपण अवश्य आम्हाला कळवावे, आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर.